हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अर्चना daily blog. तर कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे छानच असाल. तर बघा, आज आहे नागपंचमी आणि आमच्याकडे ना नागपंचमीला सण साजरा केला जातो. बा प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आमच्याकडे ना नागपंचमीला पुरणपोळ्या केल्या जातात. म्हणून मी सकाळीच बघा लवकर ना उठून आवरून घेतला आणि त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली. आणि मग आर्यनच्या पप्पांना लवकर जायचं होतं, म्हणून मग पटकन सकाळचा स्वयंपाक बनवून घेतला होता बघा. तर बघा, पुरणपोळ्या बनवण्यासाठी ना मी रात्रीच डाळ भिजाई टाकली होती. म्हणजे रात्री डाळ छान भिजली का एका कुकरच्या एका शिट्टीमध्ये डाळ अगदी छान पद्धतीने शिजून जाते आणि जास्त वेळ लागत नाही. म्हणून मग मी रात्री डाळ भिजत घातली होती. त्यानंतर मग सकाळी कुकरची एक शिट्टी करून घ्यायचं होतं, म्हणून बघा मी कुकरमध्ये डाळ टाकली आणि त्यानंतर थोडं ऑइल आणि नमक आणि थोडं हळद टाकून घेतली आणि त्यानंतर कुकरची एक शिट्टी वगैरे करून घेतली. अगदी छान पद्धतीने डाळ शिजवून घेतली. बघा, डाळ कुकरची एक शिट्टी होईपर्यंत ना मी आमच्या तिघांना, दिदीला दूध, दाद्याला चहा आणि दूध देते थोडा, आणि त्यानंतर मला चहा वगैरे घेतला. अशा प्रकारे मग माझं नियोजन होतं. तर बघा, अगदी कुकरची एक शिट्टी होईपर्यंत माझं काम झालं होतं. त्या दोघांना थोडं थोडं खाऊ घातलं. त्यानंतर बघा म्हणजे पटकन मुलांचं वगैरे आवरून घेतलं. त्यानंतर मग कुकरची एक शिट्टी झाल्यावर थोडं थंड होईपर्यंत मग डाळीमध्ये गूळ ॲड करण्यासाठी गूळ कट करून घेतला. अगदी लहान लहान असं गूळ कट करून घेतला, म्हणजे पटकन विरघळला जातो. अशा पद्धतीने करून घेतला होता. डाळ बघा माझी अगदी किती पिवळसर मस्त अशी दिसते आणि पोळ्या पण खूप छान दिसायला भारी उठतात आणि खायला पण खूप छान लागते. आता गूळ मी नेहमी बघा गूळ घालून ना पोळ्या बनवते, म्हणजे मुलांना पण खूप आवडते आणि यांना पण खूप आवडतात, अगदी आवडीने खातात. तर त्या पद्धतीने बघा गूळ घातला होता. त्यानंतर अगदी थोडीशी डाळ बाजूला काढून घेतली आहे, त्या कारण आमटी करण्यासाठी ना थोडी येळवणी काढून केली होती. आणि त्यानंतर मग थोडी डाळीचं पुरण करून टाकलं ना, खूप असे घट्टशीर छान तयार होते, आमटी छान तयार होते. तर त्या पद्धतीने बघा अगदी थोडीशी घेतली होती डाळ, थोडी त्याचं पुरण करून घेतलं. त्यानंतर मग डाळी गूळ ॲड करण्यासाठी परत ठेवून दिले बघा. त्यात गूळ ॲड केला आणि त्यानंतर मग त्यात थोडंसं वेलदोडं, बडीशेप आणि सुंठ थोडी मिक्सरमध्ये बारीक करून टाकली आहे मी. अगदी खूपच छान अशी सुगंध येते आणि स्वादिष्ट अशा पोळ्या तयार होतात. तर त्या बघा अशा प्रकारे माझं नियोजन होतं. अगदी खूप पण गूळ घालायचं नाही, मग होतं कसं पुरण एकदम पातळ होतं आणि पोळ्या लाटायला व्यवस्थित येत नाहीत, म्हणून मग थोडासा गूळ घालायचा अगदी. त्यानंतर बघा अगदी थोडीशी सुंठ वगैरे घेतले आणि 2 वेलदोडे घातलेत आणि थोडी बडीशेप वगैरे ॲड केली ना, खूप छान स्वादिष्ट अशा पोळ्या तयार होतात आणि खायला पण खूप भारी वाटतं. तर बघा माझ्या आर्यनला तर खूप आवडतात पोळ्या. तेच चालू असतं कधीतरी सण यायचा, पोळ्या कधी बनवायच्या असं असतं त्याचं. त्याला पण खूप आवडतं. मग मी आवडीने अगदी पोळ्या बनवून घेते बघा. तर बघा ही साडी ना माझ्या नवऱ्याने खास ना सणासाठी म्हणून घेतले, मिशोवरून मागितले. अगदी छान कापड निघाले त्याचं, मस्त वाटते आणि कलर पण खूप छान भेटला. खूप महाग नाही बघा, अगदी सेलमध्ये होते, 500 रुपयालाच बसले मला. खूप दिसायला कशी वाटते, मला छान दिसते का नक्की सांगा कमेंटमध्ये मस्त. तर बघा अशा पद्धतीने माझी डाळ अगदी थोडं थोडं थंड होईपर्यंत मग बाकीचा मसाला वगैरे करून घेतला, कारण <clears throat> आमटी बनवायची होती. मग आमटी बनवण्यासाठी ना थोडी खोबरं, मिरच्या आणि लसूण थोडं मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यानंतर बघा हेळवण्याची आमटी करायला खूप वेळ लागत नाही बघा, अगदी पटकन होऊन जाते. आणि मग थोडं जिरं टाकलं आणि बारीक केलेली पेस्ट त्यात टाकून दिली. थोडी हळद ॲड केली आणि हेळवणीचं डाळीतून काढलेली येळवणी त्यात ॲड केली बघा. अगदी छान असं भाजून घेतली आणि येळवणी ॲड केली. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड केली. अगदी खूप मस्त होते. म्हणजे प्रत्येक वेळेस मी लाल तिखट टाकून करते, पण आर्यनचे पप्पा या वेळेस म्हणत होते की मला मिरच्यांची आमटी हवी आहे म्हणून मग म्हणलं ठीक आहे, हिरव्या मिरच्यांची आमटी करूया. अगदी खूप मस्त होते, असं नाही की लाल तिखट, लाल तिखटानेच खूप छान, हिरव्या मिरच्यांना पण खूप छान होत्या. आमच्या मामांना तर खूप आवडते बघा. मग आमटी होईपर्यंत मी गुळवणी वगैरे करून घेतली होती. आमच्याकडे बघा पोळीसोबत खायला ना गुळवणी करतात, म्हणजे गुळ बारीक करून त्याचं पाणी करायचं. बघा प्रत्येकाकडं वेगवेगळ्या पद्धतीचं राहतं. आमच्याकडं तर असं नियोजन असतं. तुमच्याकडं कशा पद्धतीने असते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा अगदी 10-15 मिनटं पीठ अगदी छान भिजायला ठेवलं होतं आणि त्यानंतर मग ते छोटे छोटे गोळ्या करून घेतले आणि तो अगदी खूप जास्त पुरण भरायचं नाही, नाहीतर होतं कसं पुरण बाहेर येतं आणि पोळ्या व्यवस्थित लाटता येत नाहीत. म्हणून अगदी मापातच पुरण भरायचे. 1 2 3 हुंडे होतील एवढे करून ठेवले, म्हणजे पटपट लाटता येईल. आमच्या दीदीच चालू होतं बघा, मला खायला दे म्हणून. तिला थोडं पुरण दिलं होतं. बघा कसं असतं, लहान मुलंच म्हणजे देवाचं रूप असतं. मग असं नाही मी म्हणत की मुलांनाच, नाहीतर कोण कोण कसं करतं, देवाला दाखवल्याशिवाय मुलांना द्यायचंच नाही वगैरे. मग शेवटी मुलं काही वेगळे असतात का, देव आणि मुलं एकच असतात ना. लहान मुलांच्यातच देव सामावलेला असतो, असं नाही का. म्हणून मी मुलांना पण थोडं अगदी देऊन दिलं होतं बघा. अगदी छान पद्धतीने माझ्या पोळ्या मस्त होत होत्या, करायला पण खूप छान वाटत होत्या. आर्यनच्या बाप्पांना लवकर जायचं असल्यामुळे मग मी सकाळचा स्वयंपाक बनवून घेतला होता. त्यांना मग थोडं त्यानंतर मग थोडा देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यांना जेवायला दिले. ते जेवण वगैरे केलं त्यांनी आणि मग ते निघून गेले. त्यानंतर मग माझं दिवसभराचं रुटीन होतं. मुलांना खाऊ घालायचं होतं, मग पटपट मुलांना खाऊ वगैरे घातला आणि त्यानंतर मग भांडी वगैरे करून घेतले. अशा पद्धतीने माझं नियोजन होतं. तर बघा आज खरं तर खूप छान वाटत होतं, कारण प्रत्येक सणाला कसं असतं बघा, थोडंसं आपण पण फ्रेश झालेला असतो आणि काहीतरी वेगळं केलं का आपल्याला पण भारी वाटत असतं. बघा अगदी मस्त अशा पोळ्या माझ्या होत होत्या. आणि होतं कसं, उलताना ना उलताय गेलं का माझं उलत ना त्यात नेमकं पोळीत घुसतं आणि पोळी फुगायची राहून जाते, असं होतं. नाहीतर पोळ्या अगदी खूप मस्त होत्या आणि दिवसभर अशा मऊसूत राहतात, खायला पण खूप छान टेस्टी लागतात. अगदी सगळ्यांनी ना खूप आवडीनं खाऊन घेतले. तर बघा सकाळी माझं ना असं नियोजन होतं सकाळी.
अगदी छान होते. आणि पोळ्या बनवून घेऊस तर एक थोडा पातेल्यात भात बनवून घेतला, कारण आर्यनचे पप्पा भात खात नाहीत, मग ते दिवसभर मला एकटीलाच खावं लागतं. मग त्याच्यापेक्षा ना थोडा बनवून घेतला, म्हणजे देवाला नैवेद्य पण होईल आणि थोडीशी आमटीसोबत भात पण खायला खूप छान लागतो. मग अशा पद्धतीने थोडाच भात बनवून घेतला होता, खूप जास्त पण नाही केला. आणि मग बघा एक 5-7 पोळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर मग पुरण मी डब्यात भरून तसंच फ्रीजमध्ये ठेवलं, म्हणजे जसं लागतील तसे पोळ्या लाटून गरम गरम देता येतात अशा प्रकारे. मग एकदमच न करून ठेवताना असं माझं नियोजन असतं, अगदी 5-7 5-7 पोळ्या बनवत राहते. मग उद्या सकाळपर्यंत ना संध्याकाळी थोड्या बनवल्या का काम अगदी सोपं होतं. नाहीतर होतं कसं, प्रत्येकजण काय काय करतं, किलोची डाळ घालायची एकदमच, ते दिवसभर करत असं कंटाळवाणं होऊन जातं. त्याच्यापेक्षा ना जशा लागतील तशा गरम गरम लाटून घेतले तर खूप भारी वाटतं आणि आपणाला पण फ्रेश वाटतं. आणि नाहीतर दिवसभर तेच तेच करत बसायचं म्हटलं तर खूप कंटाळा येतो, म्हणून मी अशा प्रकारे करून घेते बघा. तर बघा चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कालच्या परवा दिवशीच्या व्हिडिओला ना खूप सारं प्रेम मिळालं. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, एन्जॉय करा. तुमचा पण सण असाच छान पद्धतीने साजरा होईल. बघा अगदी त्यानंतर छान असं देवाला नैवेद्य वगैरे करून दाखवला होता. चला बाय बाय.